तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी 5 सेकंदात कसा करायचा हे शिकणार आहोत. आता तुम्ही म्हणाल अगदी 5 सेकंदात कोणत्याही संख्येचा वर्ग करणं कसं शक्य आहे, पण लक्षात ठेवा आजच्या ज्या स्टेप्स मी तुम्हाला सांगणार आहे त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच अगदी 5 सेकंदात तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकता. पण त्यासाठी मी ज्या स्टेप सांगणार आहे बघा ते फॉलो करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी बघा तुम्हाला वर्ग म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी 1 ते 10 संख्यांचे वर्ग तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला वर्ग म्हणजेच माहीत नाही, आम्ही पहिल्यांदा ऐकतोय आणि 1 ते 10 संख्यांचे वर्ग देखील आमचे पाठ नाही. पण बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी वर्ग म्हणजे काय हे देखील सांगणार आहे, 1 ते 10 संख्यांचे वर्ग कोणते आहेत ते देखील सांगणार आहे आणि कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी क्षणात कसा करायचा हे देखील सांगणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग करण्याआधी हे माहीत असणं गरजेचं आहे की नेमकं वर्ग म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आणि 1 ते 10 पर्यंतच्या संख्येचे वर्ग हे तुमच्या तोंडपाठ पाहिजे. आता वर्गाची व्याख्या आधी पाहूया. बघा वर्ग म्हणजे काय, तर दिलेल्या संख्येचा 2 वेळेचा गुणाकार म्हणजे त्या संख्येचा वर्ग असतो. म्हणजे कोणतीही संख्या ज्या संख्येचा तुम्हाला वर्ग विचारला असेल तिचा 2 वेळेचा गुणाकार म्हणजे त्या संख्येचा वर्ग आहे, बरोबर. फॉर एक्झाम्पल तुम्हाला 25चा वर्ग कोणी विचारलाय तर सरळ सरळ बघा 25चा 2 वेळेस गुणाकार करून टाकायचा, म्हणजे 25 गुणिले 25 हा झाला 25चा वर्ग. पण आता बघा गुणाकार करण्यासाठी खूप लांब तुम्हाला जावं लागेल. मग आजच्या या व्हिडिओमध्ये मी अगदी शॉर्ट मेथडने सांगणार बघा कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी क्षणात म्हणजे अगदी 5 सेकंदात कसा करायचा. पण त्यासाठी तुम्हाला वर्ग म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे आणि 1 ते 10 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग पाठ असणं गरजेचं आहे. बघा या ठिकाणी मी 1 ते 10 संख्या लिहिल्यात आणि त्यांचे वर्ग आपण करूया. बघा 1चा वर्ग म्हणजे काय, 1चा 2 वेळेस गुणाकार, मग 1 गुणिले 1, बघा 1 1 1 हा झाला 1चा वर्ग. 2चा वर्ग बरोबर 2 गुणिले 2 म्हणजे 2चा वर्ग बघा बेदुने 4 हा झाला 2चा वर्ग. 3चा वर्ग करायचा म्हणजे 3चा 2 वेळेस गुणाकार आपल्याला करायचा आहे. मग 3चा 2 वेळेस गुणाकार बघा 3 गुणिले 3, मग 3 त्रिक किती होतात बघा 9. त्यानंतर बघा 4चा गुणाकार 2 वेळेस म्हणजे 4चा वर्ग 4 गुणिले 4, मग 4 चौक झाले 16. त्यानंतर 5चा वर्ग म्हणजे बघा 5चा 2 वेळेस गुणाकार, मग 5 5 बघा होतात 25. त्यानंतर 6चा वर्ग म्हणजे 6चा 2 वेळेस गुणाकार, मग 6चा वर्ग बघा 6 गुणिले 6, 6 6 36. त्यानंतर बघा 7चा वर्ग 7 गुणिले 7, 7 7 बघा होतात 49 हा झाला 7चा वर्ग. 8चा वर्ग बघा 8 गुणिले 8, 8 8 होतात 64, म्हणजे 64 हा झाला 8चा वर्ग. 9चा वर्ग बघा 9 गुणिले 9, 9 9 81 हा झाला 9चा वर्ग. आणि 10चा वर्ग बघा 10 गुणिले 10, 10 10 100 हा झाला 10चा वर्ग. मग तुमच्या लक्षात हे असणं गरजेचं आहे, जर 1चा वर्ग कुठे आला तर 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग 100 आहे. अगदी तोंडपाठ पाहिजे. अगदी जर 5 मिनिटं तुम्ही प्रयत्न केले तर अगदी तोंडपाठ होतील. जसं की बघा 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग 100. जर हे वर्ग तुमच्या पाठ असेल तर बघा तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी क्षणात काढू शकता.
मग आता पुढे जात असताना बघूया बघा 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचा वर्ग काढायचा कसा. विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया स्टेप क्रमांक फर्स्ट कडे, म्हणजे पायरी क्रमांक 1 कडे. बघा पायरी क्रमांक 1 काय सांगते, एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्येचा वर्ग, म्हणजे जर एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येचा वर्ग करायचा कसा, हे पायरी क्रमांक 1 सांगते. मग पायरी क्रमांक 1 कडे जाताना किंवा इतर कोणत्याही पायऱ्यांकडे जाताना बघा 1 ते 10 या संख्येचे वर्ग तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे. मग आता बघूया बघा एकक स्थानी जर 0 असेल तर त्या संख्येचा वर्ग करायचा कसा. फॉर एक्झाम्पल बघा या ठिकाणी 10चा वर्ग आहे, मग 10चा वर्ग करायचा कसा, बघा 10च्या एकक स्थानी 0 आहे, बरोबर. मग 1 ते 10 संख्येचा वर्ग जर पाठ असेल तर आपण यांचा वर्ग अगदी क्षणात करू शकतो. बघा या ठिकाणी 1चा दशक स्थानी जी संख्या दिसते तिचा वर्ग करून घ्यायचा आहे. जसं की 1चा वर्ग 1, बघा 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, त्यानंतर बघा 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि बघा 10चा वर्ग 100. परत एकदा बघा स्टेप, जर 0 असेल तर काय करायचं, ज्या दशक स्थानी संख्या दिसतात त्यांचा वर्ग करून घ्यायचा. बघा 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा 9, 4चा 16, 5चा 25, 6चा 36, 7चा 49, 8चा 64, 9चा 81 आणि 10चा 100. मग त्यानंतरची स्टेप काय काय करायची बघा, जर एकक स्थानी 0 आहे, बरोबर का, मग 0चा वर्ग, मग 0चा वर्ग म्हणजे 2 0 देऊन टाकायचे. बघा 1 वरती 2 0, 4 वरती 2 0, 9 वरती 2 0, 16 वरती 2 0, 25 वरती 2 0, 36 वरती 2 0, 49 वरती 2, 64 वरती 2, 81 वरती 2 0 आणि 100 वरती 2 0. परत एकदा स्टेप लक्षात ठेवा, आधी दिलेल्या दशक स्थानच्या संख्यांचा वर्ग करून द्यायचा आहे आणि त्यानंतर बघा प्रत्येकावरती 2 2 0 वाढवत जायचं. जसं की 10चा वर्ग झाला 100, 20चा वर्ग 400, 30चा वर्ग 900, 40चा वर्ग 1600, 50चा वर्ग 2500, 60चा वर्ग 3600, 70चा वर्ग 4900, 80चा वर्ग 6400, 90चा वर्ग 8100 आणि 100चा वर्ग बघा 10000. फॉर एक्झाम्पल बघा या ठिकाणी आपल्याला 110चा वर्ग सांगितला असता, 110चा वर्ग, मग आपण काय केलं असतं बघा, हा जो पहिला 11 आहे त्याचा वर्ग करून घेतला असता. 11चा वर्ग बघा 121 आणि त्याच्यावरती 0, जर 0चा वर्ग आहे बघा 2 0 वाढून टाकायचे म्हणजे बघा 12100, हा झाला 110चा वर्ग. आता पुढे जात असताना वळूया बघा स्टेप क्रमांक 2 कडे. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया स्टेप क्रमांक 2. बघा स्टेप क्रमांक 2 काय सांगते, एकक स्थानी जर 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग करायचा कसा, म्हणजे एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्येचा वर्ग करायचा कसा. आता एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्येचा वर्ग तुम्ही शिकले, अगदी क्षणात देखील तो तुम्ही करू शकता. पण जर एकक स्थानी 5 हे अंक आलं तर तो वर्ग करायचा कसा, तर बघा या स्टेपमध्ये मी सांगणार आहे करायचं काय. बघा प्रत्येकाच्या एकक स्थानी तुम्हाला 5 दिसतो, ओके. मग एकक स्थानी जर 5 असेल तर सर्वप्रथम या 5चा वर्ग 25, त्यानंतर या एकक स्थानच्या 5चा वर्ग 25, त्यानंतर ह्या एकक स्थानच्या 5चा वर्ग 25, ह्या एकक स्थानच्या 5चा वर्ग 25, ह्या एकक स्थानच्या 5चा वर्ग 25 असं सर्वीकडे लिहून घ्यायचं बघा.
प्रत्येकाच्या एकक स्थानी 5 आहे तर बघा सगळीकडे शेवटी 25 येणार आहे, कन्फर्म आहे. शेवटी 25, त्यानंतर शेवटी 25. बघा एकक स्थानी 5 आहे म्हणून बघा एकक स्थानच्या अंकाचा आधी वर्ग करून घेतला, जो की आहे बघा 25 25 25 सर्वकडे लिहिलं. त्यानंतर करायचं काय बघा पुढची स्टेप, 5चा वर्ग 25 बरोबर आहे, पण 15चा वर्ग फक्त 25 नाही बरोबर. मग 15चा वर्ग काढायचा कसा? सर्वात अगोदर तुम्ही एकक स्थानच्या अंकाचा वर्ग केला, मग दुसरी स्टेप काय करायची बघा, हा जो दशक स्थानचा आहे 1 बरोबर का, दशक स्थानचा अंक कोणता आहे 1, त्याच्या समोरची येणारी नैसर्गिक संख्या कोणती आहे ती आहे 2 बरोबर. मग तिने त्याला मल्टिप्लाय करायचे, जसं बघा 1 आणि 1 गुणिले 2 बे एक बे, तो या ठिकाणी लिहून टाकायचा आहे. बघा 225 हा झाला 15चा वर्ग. जर हे समजलं असेल तर या ठिकाणी बघा 5चा वर्ग 25 आपण करून टाकला, मग दशक स्थानची संख्या कोणती आहे बघा 2, मग 2च्या समोरची संख्या कोणती आहे ते बघा 3, मग 2 गुणिले 3 करूया, 3 दुने 6 म्हणजे 625 हा झाला 25चा वर्ग. जर हे देखील समजलं असेल तर बघा 35चा वर्ग करून दाखवतो. 5चा वर्ग 25 केला होता आपण, दशकस्थानी संख्या कोणती आहे बघा 3, मग 3च्या समोर येणारी संख्या कोणती 4, मग 3च्या कोणती किती होतात बघा 12, म्हणजे 12 1225 हा झाला 35चा वर्ग. हे जरी समजले असेल तर बघा 45चा वर्ग करून दाखवतो. बघा 45चा वर्ग 5चा वर्ग 25 केला एक एक स्थानचा, मग 4च्या समोर कोणती संख्या येते बघा 4च्या समोर येते 5, त्या दोघांचा करायचा गुणाकार 4 5 20 म्हणजे बघा 2025 हा झाला 45चा वर्ग. त्याचप्रमाणे या ठिकाणी करूया बघा 55चा वर्ग, मग 5चा वर्ग 25, अलीकडे बघा दशक स्थानी 5, मग 5च्या समोर बघा 6 येतो, 5 गुणिले 6 मग 6 पंचे होतात 30, म्हणजे 30,025 झाला 55चा वर्ग. जर 65च्या वर्गाचा विचार केला तर बघा 5चा वर्ग 25, मग 6 संख्या आहे बघा दशकस्थानी, मग 6च्या समोर अंक कोणता 7, मग 6 7 42, 6 7 42 म्हणजे 4225 हा झाला 65चा वर्ग. त्याचप्रमाणे 75चा विचार केला तर बघा 5चा वर्ग 25, मग अलीकडची संख्या 7, 7च्या समोर असणारा अंक कोणता तर तो आहे 8, मग 7 8 किती होतात बघा 56, म्हणजे 5625 झाला 75चा वर्ग. 85चा जर विचार केला तर बघा 5चा वर्ग 25 केलाय, अलीकडे अंक आहे बघा 8, मग 8च्या समोरची संख्या बघा 8 गुणिले 9, 8 9 होतात बघा 72, म्हणजे 7225 हा झाला 85चा वर्ग. जर 95चा विचार केला तर बघा 5चा वर्ग 25, मग अलीकडची संख्या 9, मग 9च्या समोरची संख्या कोणती आहे बघा 9 गुणिले 10, 9 10 90 म्हणजे 9025 हा झाला 95चा वर्ग. आणि जर 105चा विचार केला तर बघा 5चा वर्ग 25 केलाच होता, अलीकडची संख्या 10, मग 10च्या समोर कोण आहे बघा 10च्या समोर येतो 11, 11 होतात 110, म्हणजे 110 म्हणजे 11,025 हा झाला 105चा वर्ग. परत एकदा स्टेप लक्षात ठेवा, 5चा वर्ग 25 होता, 5च्या मागे कोणताच अंक नाही माहिती त्याचा विषय संपला. 15चा वर्ग बघा 5चा वर्ग केला 25, 5च्या मागे दशक स्थानी 1 आहे, मग 1च्या समोरची येणारी नैसर्गिक संख्या 2, मग तिने त्या 1ला गुणायचं, 1 दुने 2 म्हणजे 225 त्याचा वर्ग.
बघा 25चा वर्ग कसा केला, 5चा वर्ग 25, अलीकडची संख्या 2, मग 2च्या समोरची नैसर्गिक संख्या 3, मग 2 ने 3 ला गुणला बघा बेत्रिक 6, हा झाला 625, 25चा वर्ग. ओके, अशा प्रकारे तुम्ही काही सेकंदात शेवटी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग करू शकता. आता तुम्ही म्हणाल बघा शेवटी 5 असणाऱ्या संख्या, शेवटी 0 असणाऱ्या संख्या ह्या जर नाही आल्या तर मग त्या संख्येचा वर्ग कसा करायचा, तर पुढे जात असताना तेच बघूया. नेमकं प्रत्येक जर कोणतीही संख्या येऊ द्या, 0 असू द्या किंवा 5 असू द्या, त्या संख्येचा वर्ग करायचा कसा. आता वळूया स्टेप क्रमांक 3 कडे, म्हणजे पायरी क्रमांक 3 कडे. बघा पायरी क्रमांक 3 मध्ये आपण 1 ते 100 पर्यंतच्या कोणत्याही संख्येचा वर्ग करू शकतो. म्हणजे 1 ते 100 पर्यंत तुम्हाला कोणतीही संख्या जर दिली तर तिचा वर्ग तुम्ही आरामात करू शकता. बघा करायचं काय, फक्त स्टेप्स लक्षात ठेवायच्यात. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी 26चा वर्ग आपल्याला करायचा आहे. मग 26चा वर्ग करायचा कसा, जर समजा हा 2 आपला ए मानला मी, हा 6 बी मानला आणि हा जो 2 आहे बघा तो सी मानला, तर स्टेप काय करायचे बघा तुम्हाला आधी या बी चा वर्ग करायचा आहे, आलेला नंबर एकक स्थानी, त्यानंतर बघा ABC या तिघांचा गुणाकार, आलेला नंबर दशक स्थानी, आणि बघा त्यानंतर या ए चा वर्ग तो आलेला नंबर शतक स्थानी. बघा हा झाला त्याचा फॉर्म्युला. आता जरी फॉर्म्युला तुम्हाला समजला नसेल तर बघा मी ज्या स्टेप सांगणार आहे ते तुम्हाला समजेल. मग आता बघा या ठिकाणी काय करायचंय, पहिल्यांदा बघा बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे 6चा वर्ग, 6चा वर्ग किती बघा 36, 36 मधला 6 या ठिकाणी 3 आला बघा हातचा. त्यानंतर बघा या तिघांचा गुणाकार बेसई 12, 12 दुने 24, म्हणजे बघा 2 गुणिले 6 गुणिले 2, बेसई 12, 12 दुने 24, 24 आणि 3 बघा 27 होतात, 27 मधला एक एक स्थानचा 7 या ठिकाणी आणि 2 आला बघा हातचा. मग 2 हातचा आला तर काय करायचं बघा या तिसऱ्या संख्येचा म्हणजे 2चा वर्ग करायचा आणि याच्यामध्ये ऍड करायचा, 2चा वर्ग 4, मग 4 आणि 2 किती होतात बघा 6, तर 676 हा झाला 26चा वर्ग. परत एकदा स्टेप बघा, आलेल्या संख्येचा पहिल्या संख्येचा वर्ग या ठिकाणी, या तिघांचा गुणाकार दशक स्थानी आणि तिसऱ्या संख्येचा वर्ग या ठिकाणी. जर हे समजलं नसेल तर बघा 32चा वर्ग मी तुम्हाला करून दाखवतो. बघा 32चा वर्ग आधी 2चा वर्ग करायचा आहे, 2चा वर्ग 4, त्यानंतर या तिघांचा गुणाकार 3 दुने 6, 6 दुने 12, 12 मधला हा 2 या ठिकाणी आणि 1 आला बघा हातचा. त्यानंतर बघा 3चा वर्ग 9, 9 1 बघा 10, म्हणजे 1024, हा झाला 32चा वर्ग. ओके, त्यानंतर पुढे जात असताना 68चा वर्ग बघा, 68चा वर्ग बघा पहिल्या संख्येचा वर्ग 8चा वर्ग 64, 64 मधला 4 या ठिकाणी 6 हातचा आला. नंतर बघा 6 8 48, 48 दुने बघा 96 आणि 96 आणि 6 किती होतात बघा 102, 102 मधला 2 या ठिकाणी आणि तब्बल 10 हातचा. मग 10 हातचा आला काय करायचं बघा 6चा वर्ग करून त्याच्यामध्ये 10 ऍड करायचा, 6चा वर्ग किती 36, 36 आणि 10 किती होतात बघा तर 36 आणि 10 46 होतात बरोबर. मग 46 4624 हा झाला 68चा वर्ग. आता बघा हे 3 एक्झाम्पल मी घेतले, पुढे जात असताना आणखीन एक्झाम्पल पाहूया ज्याद्वारे 1 ते 100 संख्यांचा वर्ग करता येतो. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी समोर मी बघा 6 एक्झाम्पल घेतलेत आणि ते जे 6 एक्झाम्पल आहेत ते मी पायरी क्रमांक 3 जी तुम्हाला सांगितले त्यानुसार आपण सोडवणार आहोत. बघा पायरी क्रमांक 3 मी काय सांगितली, आधी या दिलेल्या संख्येचा वर्ग करायचा, त्यानंतर या तिघांचा गुणाकार करायचा आणि त्यानंतर या संख्येचा वर्ग करायचा, बरोबर. फॉर्म्युलामध्ये तुम्हाला थोडी अडचण आली असेल, बघा या प्रकारे समजेल. पहिल्या संख्येचा वर्ग, त्यानंतर या तिघांचा गुणाकार, त्यानंतर दुसऱ्या संख्येचा वर्ग, आपला वर्ग येऊन जातोय. बघा परत एकदा 9चा वर्ग करूया जो की 81 येतो, एकक स्थानचा अंक या ठिकाणी आणि 8 आला हातचा. नंतर बघा तिघांचा गुणाकार 1 9 9, 9 दुने 18, 18 आणि 8 किती होतात बघा 26. ओके, मग 26 लिहून ठेवूया, 6 या ठिकाणी एकक स्थानचा अंक आणि 2 पुन्हा हातचा. त्यानंतर बघा तिसऱ्या संख्येचा वर्ग, 1चा वर्ग 1, 1 आणि 2 किती होतात बघा 3, म्हणजे 361. हा झाला 19चा वर्ग. त्यानंतर 27चा वर्ग करूया. ओके, बघा या 7चा वर्ग, पहिल्या संख्येचा वर्ग 7चा वर्ग 49, 49 मधला एकक स्थानचा अंक या ठिकाणी आणि 4 आला हातचा. त्यानंतर या तिघांचा गुणाकार करूया बघा बे साती 14, 14 दुने 28, 28 आणि 4 किती होतात बघा 32, 32 मधला एकक स्थानचा 2 या ठिकाणी आणि 3 पुन्हा हातचा. त्यानंतर बघा दुसऱ्या संख्येचा वर्ग, 2चा वर्ग 4, 4 आणि 3 7, म्हणजे 7चा वर्ग बघा 27चा वर्ग 29 आला. हा झाला आपलं उत्तर. 73चा विचार केला तर बघा अगदी 30 स्टेप फॉलो करायची. करायचंय काय बघा 3चा वर्ग करूया, पहिल्या संख्येचा वर्ग 9, ओके लिहून ठेवूया 9. आता आजचा याचा गरज नाही कारण की आजचा आलाच नाही. ओके, 3चा वर्ग 9. त्यानंतर या तिघांचा गुणाकार, ओके तिघांचा गुणाकार म्हणजे 7 गुणिले 3 गुणिले 2, 7 त्रिक 21 आणि 21 दुने होतात बघा 42. ओके, 42 मध्ये एक एक स्थानचा अंक 2 या ठिकाणी आणि 4 बघा पुन्हा आजचा. मग बघा दुसऱ्या संख्येचा वर्ग 7चा वर्ग 49 आणि 49 आणि 4 किती बघा 53, म्हणजे 5329. हा झाला 73चा वर्ग. आता 99चा वर्ग बघा, अनेकांना अडचण जाते 99च्या वर्गासाठी, एकदम सोपं आहे. करायचं काय बघा परत एकदा, पहिल्या संख्येचा वर्ग 9चा वर्ग किती बघा 81, 81 मधला एक एक स्थानचा अंक या ठिकाणी आणि 8 आलाय बघा हातचा. नंतर बघा या तिघांचा गुणाकार 9 9 81 आणि 81 दुने किती होतात बघा 81 दुने 162 होतात. तुम्ही साईडला गुणाकार करू शकता. 9 9 81, 81 दुने 162 आणि 162 मध्ये आलेला आजचा ऍड जर केला तर बघा 8, तर 170 भेटतात. ओके, 170. त्यामधलं बघा एका स्थानचा अंक 0 या ठिकाणी आणि तब्बल 17 हातचा आलाय. ओके, 17 हातचा तसंच ठेवूया. त्यानंतर बघा याचा गुणाकार 9चा वर्ग बघा 9, 9चा वर्ग किती 81 आणि 81 17 किती होतात 81 आणि त्याच्यामध्ये ऍड करू आजचा 17, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9, 98. बघा 9801 हे झालं 99चा वर्ग. परत एकदा बघा 9चा वर्ग केला, आलेली संख्या या ठिकाणी, या तिघांचा गुणाकार आलेली संख्या या ठिकाणी आणि तिसऱ्याचा गुणाकार आलेली संख्या या ठिकाणी. फक्त हातचा द्यायचा आहे कसा हे तुमच्या हातामध्ये पाहिजे. ओके, आता 83चा वर्ग बघूया. 83चा वर्ग करायचा कसा बघा, पहिल्या संख्येचा वर्ग 3चा वर्ग 9, त्यानंतर या तिघांचा गुणाकार 8 त्रिक 24, 24 दुने किती होतात बघा 48, मग 48 मधला 8 या ठिकाणी आणि 4 आला हातचा. मग बघा दुसऱ्या संख्येचा वर्ग 8चा वर्ग किती 64 आणि 64 आणि 4 किती होतात बघा 68. परत एकदा बघा 8चा वर्ग 64, 64 आणि 4 68, म्हणजे 6889. हा झाला 83चा वर्ग.
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाहिलं बघा कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी क्षणात किंवा 5 सेकंदात करायचा कसा. अगदी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि स्क्रीनवरती बघा मी तुम्हाला काही एक्झाम्पल दिले, त्याची प्रॅक्टिस घरी करायला विसरू नका. आणि जर त्याचे उत्तर तुम्हाला आलेच तर बघा ते कमेंट बॉक्समध्ये द्यायला देखील विसरू नका. ओके, जर ही स्टेप तुम्हाला समजत नसेल किंवा ही मेथड तुम्हाला समजत नसेल तर यावरचा म्हणजे गुणाकार करायचं कसं याचा आधीच मी एक दुसऱ्या मेथडचा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ती नक्की तुम्ही जाऊन पहा. Thank you.